आज आषाढी एकादशी निमित्त गुप्त विठोबाचं या पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी मी इथं आलेलो आहे. मी गेले अनेक वर्ष आषाढी एकादशीला इथं येत असतो, पण यंदाच्या वर्षी भाविक भक्त खूप मोठ्या संख्येने इथं आलेले मला पाहायला मिळत आहे.
अविनाश बांगर, कृपया माईक घेऊन यायचं स्वागत कक्षामध्ये.
पंढरपुराची पांडुरंगाची वारी करणारे अनेक वारकरी आहेत, पण गुप्त विठोबाकडे पण येणारे जे वारकरी आहेत या जुन्नर तालुका आणि परिसरातल्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये इथे येत आहे. तालुक्याचा लोकप्रतिनिधी या नात्याने मी त्या पांडुरंगाच्या चरणी हीच प्रार्थना करतो की कृषीप्रधान आमचा तालुका आहे, शेतकऱ्यांच्या पाठीशी तुझा भरभरून आशीर्वाद राहू दे, चांगला पाऊस पडू दे, शेतकऱ्यांच्या मालाला बाजारभाव मिळण्यासाठी जे कुठलं सरकार असेल त्याला चांगल्या प्रकारची सुबुद्धी येऊ दे, अशी मी त्या पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो. मी आमदार होण्यापूर्वीपासून इथं येत आलेलो आहे. मी पांडुरंगाला साकडं घातलं होतं आणि ह्या बांगरवाडी, गुळवाडी, गुंजाळवाडी या परिसरातल्या लोकांना एक शब्द दिला होता की या देवाच्या विकासाच्यासाठी मी कटिबद्ध राहील. येणारा रस्ता पूर्ण केला, फॉरेस्टचे 68 गुंठे जमीन संपादित केली, इथं अन्नदान होण्यासाठी जे सभागृह आहे त्या सभागृहाला निधी दिला आणि या परिसराचा विकास काम करू शकलो.
दिंडीवाल्यांची प्रदक्षिणा झाली असेल तर आपण बाहेर यायचंय आणि वरती दिंडीसाठी आपण व्यवस्था केलेली आहे. कृपया गुळंदवाडीकर दिंडीवाल्यांना पुन्हा सूचना आहे.
हे मी माझा अभिमान सांगत नाही, हे मला योग आला या देवाचं काम करण्यासाठी, हे मी माझं भाग्य समजतो. आणि म्हणून या देवाचा आशीर्वाद आपल्या जुन्नर तालुक्याच्या प्रत्येक कुटुंब, प्रत्येक शेतकरी बांधव याच्या पाठीमागे उभा राहो, अशीच मी त्याच्या चरणी नतमस्तक होऊन प्रार्थना करतो.